था कि आपधे ले हैं एंडते म्होंधा स्वाइण हाशाशाबी अधा Background वाल भाल होरा शक्याशाशावी द्धार्ग करैंट शजयरो जा कि याथ ব tengo হব�� ছোড়ie কুককারা য় নানMP খ্তরাই! কুনালেমেন! মকুনালে! আঞবম!

अशा वेळेस पोलीस स्टेशननी ते दे, इंचार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक एफ आय आर आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे आणि समजून सांगून त्यांना परत पाठवलेलं होतं पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे आणि दबाव तंत्राचा वापर करून पोलीस स्टेशनवर चालून आले जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली आणि पूर्ण संपूर्ण परिसरात त्याच्यामुळं धावपळ सुरू झाली अशाही परिस्थितीत आमचे डी सी पी ए सी पी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी दगडफेकीमध्ये सुद्धा आपला संयम ठेवून सर्व मॉबला हँडल केला आणि त्यांना डिस्पर्स केलेलं आहे सोबतच अधिक कुमुक आम्ही कंट्रोल रूमवरून नुम पाठवून इतर ठिकाणावरून पोलीस फोर्स पाठवून या ठिकाणी मी स्वतः आणि बाकी सर्व माझे सहकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत पूर्ण मॉब डिस्पर्स केला जे पोलिसच्या दिशेने दगडफेक करत होते यामध्ये काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर दगडफेकीमुळं जखमा झालेल्या आहेत त्यांचं आम्ही आता योग्य ती कारवाई करीत आहोत आणि या जो हिंसक मॉब होता त्यावर कारवाई करून कायदेशीर कारवाई करत हो। आहोत आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कुणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये संपूर्ण अमरावती शहरात शांतता आहे नागपुरी गेट परिसरात आम्ही जमावबंदी लागू केलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत सर हे अश्विन जे काही बळाचा वापर केलेला आहे त्याबद्दल आम्ही सविस्तर एफ आय आरमध्ये त्याचं मांडणी करू आणि जे जेवढं आवश्यक बळाचा वापर केलेला आहे तो मॉब डिस्पर्स करण्यासाठीच केलेला आहे कारण हिंसक मॉब होता आणि जर मॉब कंट्रोल नाही केला असतं तर त्यांनी आणखी अधिक नुकसान केलं असतं सा, सार्वजनिक मालमत्तेचं आणि सा, इतर लोकांचं त्यामुळे त्या मॉबला कंट्रोल करणे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे बळाचा वापर करण्यात आला कर्फ्यू लावण्यात आलेला आहे जमावबंदीचे आम्ही आदेश परत लावलेले आहेत नागपूर गेट पोलिसांच्या हातीत बाकी सर्व ठिकाणी शांतता आहे आणि शहरात सुद्धा शांतता आहे धन्यवाद